नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे मालवण बोर्डिंग ग्राउंडवर, ज्या ठिकाणी व्यापारी एकता मेळावा सुरू आहे. तर या अ, व्यापारी एकता मेळाव्यामध्ये भरपूर सारे आपल्या कोकणातील स्थानिक व्यावसायिकांचे स्टॉल लागलेले आहेत. तर या स्टॉलला आपण भेट देणार आहोत, त्यांच्या व्यवसायाविषयी माहिती घेणार आहोत. व्यवसायांना नक्की सपोर्ट करा, त्यांच्याकडून त्या गोष्टी सर्व विकत घ्या, तरच आपला हा स्थानिक व्यावसायिक इकडे टिकेल आणि खऱ्या अर्थाने आपल्या या गावाचा विकास होईल. तर मंडळी, चॅनलला जर नवीन असेल तर आपलं सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण ग्राउंडमध्ये जाऊया आणि त्या ठिकाणी सर्व या व्यावसायिकांची माहिती घेऊया. आपण आता आलो आहे व्यापारी एकता मेळावा मालवण बोर्डिंग ग्राउंड येथे. तर समोर स्टेज आहे आणि या ठिकाणी फ्लेक्स लावलेला आहे. तर इकडे बँकेचे स्टॉल आहेत, सारस्वत बँक आणि सिंधुदुर्ग बँक, आणि इथे आहेत सर्व आपल्या व्यापाऱ्यांचे स्टॉल. पहिल्या स्टॉलवर आपण आलो आहोत गजांत फूड युनिट्स, तुषार विष्णू चव्हाण, पेंडूर, तालुका मालवण. तर दादा इथे आहेत आणि अ, त्यांचे प्रोडक्ट्स तर या ठिकाणी सर्व त्यांनी ठेवलेले आहेत. तर आपण दादांकडून या सर्व प्रोडक्ट्सची माहिती घेऊया.
नमस्कार, मी धनंजय राणे. आमची फॅक्टरी पेंडूर इथे आहे आणि हे आपले सगळे नारळाचे प्रोडक्ट आहेत. नारळाचे विविध प्रोडक्ट आपण बनवतो. जसं हे खोबरेल तेल आहे, खोबरेल तेल आपण बनवतो. त्याच्यानंतर एक क्राफ्टचे आयटम आहेत, सगळे क्राफ्टचे आयटम सगळे आपण बनवतो. खोबरे बाऊल आहे, बा वाईन ग्लास आहे, या विविध प्रकारचे आपण प्रोडक्ट क्राफ्टपासून बनवतो. हा कात्यापासून बनवलेला प्रोडक्ट आहे, हा एक बनवतो.
ओके, तर ही आता कोकोनट बर्फी.
हो
ओके, याची प्राइस वगैरे कशी आहे?
हो सांगतो ना.
हां,
ही कोकण बर्फी ही दोनशे ग्रॅममध्ये पॅकिंग आहे. ही आपल्याला होलसेलमध्ये पंचावन्न रुपये पॅकेट पडतं. नंतर हे बर्फी दोनशे ग्रॅमची पन्नास पीसची बरणी आहे.
ओके,
ही आपल्याला एकशे ऐंशी रुपया रुपयाला बरणी पडते.
बरोबर.
याची होलसेल प्राईज फायनल प्राईज वेगळी आहे.
ओके,
त्याच्यानंतर खोबरा पावडर आहे,
डेसिकेटेड, हां, खोबरा पावडर. ओके, हम्म,
ही खोबरा पावडर आहे. ही जिथे ओला खोबरं यूज करता त्या ठिकाणी तुम्ही ही पावडर यूज करू शकता.
बरोबर. हां
नंतर खोबरा किस आहे, जे जो सुक्या खोबऱ्याचा किस आहे, किसनीवर आपण जसा किसतो, हा रेडी टू यूज किस आपल्याला मिळतो, जो आपण खोबरा वा चटणी, खोबरा वाटप, चिकन मटन वाटप किंवा लाडू करंजी यामध्ये सगळीकडे वापरू शकतो.
हां हां, बरोबर.
हा तेल आहे, घाण्यावरचं तेल आहे, पूर्णपणे प्युअर तेल आहे, जो एडिबल not.
हां, म्हणजे Lucky दादाने तुमची व्हिडिओ बनवली होती हल्लीच.
हो, लकी दादा व्हिडिओ
ओके, बरोबर, बघितलेली होती व्हिडिओ. तर लकी दादाने बनवलेली व्हिडिओ Malvani life.
हो
आणि हे बघा, हे ती बर्फी आहे, खूप सुंदर. या ठिकाणी खोबऱ्याचा किस आहे, पण सर्वात स्पेशल या ठिकाणी करवंटेपासून बनवलेले या क्राफ्ट, खूप सुंदर, मस्त. तर दादाला सपोर्ट करा. मालवणी लाईफच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायला मिळेल. दादा, तुझा नंबर सांग.
seven three five zero three nine four zero seven four हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ओके, तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि हे सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील.
शेखर दादा कुडाळकर यांची आपण व्हिडिओ बनवलेली होती, मालवणचेच असत कसाल गुरामवाडी. तर इकडे अ, भांड मातीच्या भांड्यांचा स्टॉल असा, याची स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला असा. तर इकडे तुम्ही कोणकोणते आता प्रोडक्ट्स ठेवलास?
इथे बघा, आता कढई आहे.
ओके, कढई, हां, मॅजिक लॅम्प, ओके, हां,
ही कढई आहे. हे मॅजिक लॅम्प आहे. ही घंटा आहे. हे सरकुल आहे छोटं, हे मोठं सरकुल आहे.
सरकुल, ओके, मोठा सरकुल, हे लंगडी, ओके, माशांसाठी वगैरे, चहाचे कप असत, बरोबर.
हेला लंगडी बोलतात. ही लंगडी आहे, माशासाठी स्पेशल ते आहे. चहाचे कप आहेत. अं, हे किचन म्हणजे चाव्या लावायसाठी, चावी लाव असं आहे.
हे काय? ओके, चावेला ह्यो एक स्पेशल आयटम नवीन आपल्याला बघूक मिळाला. ह्यो मागच्या वेळी नव्हतो ना?
न होतोय हो.
ओके, तर आता नवीन बनवल्याने त्यांनी. त्यासोबत इकडे आपले कॉफी ग्लास असत, चहाचे कुल्लड, बरोबर, हे मोठे ग्लास, ओके.
तसेच हे कॉफी ग्लास असत, चहा. हे कुल्हड आहे.
आणि हे पूर्ण सेट ताट वगैरे.
सेट ताट
त्याच्यानंतर अगरबत्ती स्टँड, हे आपण दिवाबत्तीसाठीचा स्टँड, तांब्या आणि पेलो. तर खूप सारे प्रोडक्ट्स असतात आणि यांचा कसाल मालवण रोडवर दुकान पण असतं आणि फॅक्टरी पण असतात.
तांब्या पेला.
तर त्या फॅक्टरीत देखील भेट द्यावा, खूप सुंदर प्रोडक्ट्स असतात. यांचा नंबर मी स्क्रीनवर देतल आहे, तर यांका नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you दादा.
धन्यवाद.
तर इकडे व्यापारी मेळाव्याच्या ठिकाणी बोर्डिंग ग्राउंडवर फनी गेम्स पण असतात लहान मुलांसाठी. तर तुम्ही लहान मुलं बोर झाली तर या ठिकाणी मस्त एन्जॉय करू शकतात. सोबत फूड स्टॉल देखील असतात. तर आपण फूड स्टॉलला नाही भेट देणार आहोत, पण जे आपल्या मालवणातील, आपल्या कोकणातील जे स्थानिक व्यावसायिक असतात त्यांना नक्की भेट देतलो त्यांच्या स्टॉलला. जवळपास पन्नास ते साठ स्टॉल आहेत आणि सर्व स्टॉलवर तुफानी अशी गर्दी आहे. मालवणमध्ये या सर्व व्यापारी मेळाव्याला इथे स्थानिक लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर आपण मगाशी मागच्या बाजूला गेलो, तर आता या ठिकाणाहून स्टॉलची सर्व माहिती घेऊन जाऊया. तर सुरुवातीपासून जे स्टॉल आहेत तर मसाले, त्याच्यानंतर इमिटेशन ज्वेलरी, बॅग्स वगैरे या ठिकाणी देखील ज्वेलरी आहेत. इकडे परब इलेक्ट्रॉनिक्स भरड मालवण यांचं दुकान आहे. त्याच्यानंतर ऋतुराज एम्पायर, तर यांचं देखील या ठिकाणी हा स्टॉल आहे. तर इकडे सर्व जे प्रॉपर्टीज वगैरे आहेत मालवणातील त्यांची सर्व माहिती मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे अजून भरपूर प्रकारचे स्टॉल आहेत. तर इकडे अमृत कलश नाही, इकडे सरबताचा स्टॉल आहे. या ठिकाणी आहे टोटल बारकोड सोल्युशन्स. त्याच्यानंतर इकडे कुठलं स्टॉल आहे काय माहीत नाही. Union bank, Tata insurance. आपण आता आलो आहोत पूजा हॉलिडेज. तर यांचा या ठिकाणी स्टॉल आहे आणि आपल्या मालवणमधीलच आहेत आणि नवीन जनरेशन आहे, तर टूर अँड ट्रॅव्हल्समध्ये पूर्ण काम करतायत. गेली तीन वर्ष टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये हे पूर्ण काम करतात आणि खूप चांगले ट्रिप असं अरेंजमेंट झालेले आहेत. तुम्हाला देखील जर यांच्यामार्फत टूर प्लॅन करायचा असेल तर नक्की यांना सपोर्ट करा, यांना कॉन्टॅक्ट करा. तर आपण यांच्या टूर प्लॅनबद्दल माहिती घेऊया.
नमस्कार, अ, पूजा हॉलिडेजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही या क्ष टुरिझम क्षेत्रामध्ये गेली तीन वर्ष कार्यरत आहोत. यामध्ये आम्ही अ, देवदर्शन सहल तसेच short summer break, Cordelia cruise म्हणजे जे आता लक्षद्वीप अ, सहल आहे आपली, तर ती अरेंज करतो. तसेच इंटरनॅशनल टूरसुद्धा आम्ही सुरुवात सुरू केलेल्या आहेत.
आता नवीनच जे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे अयोध्यामध्ये, तर त्याचीसुद्धा टूर आपण एप्रिल मेपासून सुरू केलेली आहे. तर जर कोणी इंट्रे इंटरेस्टेड असाल तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क साधा.
तर अ, पूजा हॉलिडेजच्या या सर्व ट्रिप्स आहेत. तर सध्या प्राणप्रतिष्ठा झालेल्या रामलल्ला मंदिरामध्ये ट्रिप अरेंज केलेली आहे. अ, तर हे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना तुम्ही संपर्क करा. मेल I D दिलेला आहे आणि सोबत अ, या टूरची संपूर्ण माहिती तुम्हाला इकडे मिळेल या कॉन्टॅक्ट नंबरवर. तर यांची स्पेशल ट्रिप आहे ती कोल्हापूर, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर या यात्रा. तर याला खूप चांगला प्रतिसाद आहे. त्याचसोबत शिर्डी, शनी शिंगणापूर, पंचवटी, त्र्यंबकेश्वर, तर ही देखील एक अ, नवीन यात्रा सहल सुरू झालेली आहे. त्याचसोबत या ठिकाणी कोल अ, गणपतीपुळे, मार्लेश्वर, पावस, तर हे देखील या मागच्या सीझनला संपूर्ण यात्रा सहल अरेंज केलेले होते. अष्टविनायक दर्शन एक आहेत, पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रातील, दत्त परिक्रमा तर ही देखील नवीन आहे. त्याच्यानंतर चारधाम यात्रा आणि महाकालेश्वर, उज्जैन, तर या सर्व यात्रा आहेत, या तुम्ही पूजा हॉलिडेजच्या मार्फत करू शकता. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर फिरायला इच्छुक असाल तरी देखील पूजा हॉलिडेजकडे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये आहे ओल्ड गोवा, त्याच्यानंतर दूधसागर, हम्पी, गोकर्ण, शिमला, कुलू मनाली, बेंगलोर, उटी, गुजरात, कर्नाटका, केरळा, तर हे सर्व टूर्स देखील अरेंज केले जातात. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आहेत आणि आपल्या आपल्या मालवणमधलेच आहेत, तर यांना नक्की संपर्क करा. तर आता आपण भारताच्या बाहेर बघितलेलं तर आउट ऑफ इंडिया देखील, अ, म्हणजे लक्षद्वीप आपल्या आउट ऑफ इंडिया नाही आहे, तरी देखील अ, तुम्ही क्रूजच्या मार्फत, म्हणजे आपण मगाशी बाय एअर आणि बाय ट्रेनचे प्रवास सर्व बघितले, तर क्रूजने देखील तुम्ही प्रवास करू शकता. तर त्यासाठीची सर्व माहिती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत व्हिडिओमध्ये, त्यांना संपर्क करा आणि पूजा हॉलिडेजला एकदा नक्की व्हिजिट करा. अ, या ठिकाणी सर्व फोटोज देखील अ, प- लावलेले आहेत. तर हे सर्व अ, पूजा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे हॅपी कस्टमर आहेत आणि अ, खूप चांगल्या अशा सोयीसुविधा या पूजा हॉलिडेजमार्फत पुरवल्या जातात पर्यटकांना. तर नक्की एकदा पूजा हॉलिडेजला भेट द्या आणि तुमची यावर्षी सहल बुक करा. थाळी सम्राट गुरुज चिकन, तर चिवला बीच अ, वर यांचं हॉटेल आहे. तर नॉनव्हेज, व्हेज बिर्याणी तर ते सर्व करतात. तर यांना देखील नक्की संपर्क करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी नाही आहे, तर मिळाला तर मी नक्की व्हिडिओमध्ये देईन. अ, राणीज क्रीमबर्ग आईस्क्रीम, तर या देखील आपल्या अ, मा कोकणी व्यावसायिकाचा स्टॉल असा. आम्ही जस्ट आता इकडे I ice cream try केला, खूप चांगली अशी चव होती. तर यांच्या देखील अ, या स्टॉलला नक्की भेट द्यावा किंवा नंतर राणीज क्रीमबर्ग वगैरे तर कुडाळला यांची फॅक्टरी असेल तर त्या फॅक्टरीत देखील नक्की व्हिजिट करा. बरोबर. हां, तर इकडे फूड स्टॉल, गोबी मंचुरियन, दाबेली याच्यातले बहुतेक स्टॉल असतात हे आपल्या स्थानिक व्यावसायिकांचे असतात.
या व्यापारी मेळाव्याला दास ग्रुप यांचा देखील स्टॉल आहे. तर यांच्या स्टॉलवर जे प्रोडक्ट्स आहेत तर त्यांची माहिती आपण या दादांकडून घेऊया.
नमस्कार, माझं नाव निलेश माने. आम्ही Das group gas safety equipment Kudal या अ, कंपनीमार्फत इथे आलो आहे. आज इथे येण्याचं कारण की गॅस सिलेंडर सुरक्षेविषयी जे काही लीक वगैरे होतात, स्फोट होतात, ते कशाप्रकारे आज हे हादसे टाळले जातील. तर आपलं एक प्रोडक्ट आहे गॅस सुरक्षा मशीन, त्याचीच आज ॲडव्हर्टायझिंग वगैरे चालू आहे आणि हे तुम्हाला इथे पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये दिलं झालं आहे. पंचवीसशे रुपये एम आर पी आहे याची आणि अ, तुम अ, म्हणजे पन्ना पाच हजार एम आर पी आहे आणि पंचवीसशे रुपयाला तुम्हाला ते मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर पाईप लायटर फ्री दिला जाईल. त्यानंतर एक विमा संरक्षण पाय कमीत कमी एक ते पंधरा पंधरा करोडचा विमा तीस वर्षासाठी आहे. मशीनची लाईफ तीस वर्ष आहे. पाच वर्षाची गॅरंटीमध्ये जर आपल्याला काही बिघाड वगैरे झाला तर नजीकचे ऑफिस कुडाळ आहे, कणकवली, सावंतवाडी, आपल्याला ते रिप्लेस करून मिळेल. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्या एटी फोर ब्रँच आहेत, कुठे नाही चेंज करून मिळेल मिळ- दिलं जाईल आणि हे खूप उपयुक्त आहे. त्यानंतर गॅस बचत पण होते आणि आपल्या पूर्ण परिवार पण सुरक्षित होतो. इथे जर कट वगैरे झाला, कुठे सिलेंडर लीक वगैरे झाला तर ते पूर्णपणे ते प्रोटेक्ट करतात.
बरोबर,
धन्यवाद.
प्रोटेक्ट करतात. Okay, thank you. अजून एक अ, मातीच्या भांड्यांचा स्टॉल या ठिकाणी आहे, शमिका कुडाळकर टेराकोटा पॉटरी. तर अ, इथे देखील अ, ताई आहेत आणि हे संपूर्ण प्रोडक्ट्स आणि अजून आता पॅकअप केलं आहे बहुतेक, कारण आता खूप रात्र झाली आहे. तर यांच्याकडे देखील सुद्धा हे आपले मॅजिक लॅम्प आहेत, ताट आहे, तांब्या पेला, त्याच्यानंतर हे कुल्लड ना, ग्लास हा, ओके, अगरबत्ती स्टँड, ही आपली कढई कढई, त्याच्यानंतर जे आपले अ, अ, लंगडी, ओके, माशांच्या कालवणासाठी वगैरे लंगडी.
रात्र झाली. मॅजिक लॅम्प आहे. पाण्याचं तांबे पेला, ग्लास आहे, कुल्हड आहेत, ग्लास आहे. ही कढई आहे. ही कढई लंगडी आहे. मग हे दोन हे पण अ, स- सोरकुल बोलतो याला.
आणि हे आपण काय बोलतो, सोरकुल, ओके, हां, तर सोरकुल मातीचं आहेत, मीडियममध्ये आहे.
हे मीडियम मध्ये आहे.
तर याच्यामध्ये तुम्हाला देखील लिटर्सच्या क्वांटिटी आहे त्या देखील तुम्हाला मिळतील. तर त्यांचा नंबर आहे तर तो मी स्क्रीनवर तुम्हाला देईन, तर ताईंना नक्की संपर्क करा आणि त्यांच्याकडून ही सर्व भांडी विकत घ्या. धन्यवाद.
Thank you.
अ, तर या शॉपच्या बाहेर इथे अ, हे आपल्याला एक शोभेच्या वस्तू देखील अ, ठेवलेल्या आहेत सेलसाठी. तर या देखील मातीच्याच आहेत, तर या देखील तुम्ही तुमच्या हॉलमध्ये किंवा घरामध्ये अ, लावण्यासाठी विकत घेऊ शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणी खूप असे अ, स्टॉल आहेत, पण आपल्याला यायला उशीर झाल्यामुळे बहुतेक स्टॉल हे बंद झालेले आहेत. तर इकडे आहे खादी गारमेंट, त्याच्यानंतर खादी अ, गजांत फूड्स, अ, ब्लॉझम्स डिझाईन्स, स्टार मालवणी मसाले युनिट, अ, हे सर्व स्टॉल बंद झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे जो कार्यक्रम सुरू होता तर तो देखील संपलेला आहे. तर तो संपता संपता आपण इथे आलो आहे. काही स्टॉल आहेत हे आपल्या कोकणातील बाहेरचे आहेत, तर त्यांचा मी व्हिडिओ मुद्दा म्हणून घेतलेला नाही आहे, कारण अ, आमचं एकच उद्देश आहे की आपल्या स्थानिक जे संपूर्ण व्यावसायिक आहेत यांना आपल्याला अ, प्रोत्साहन म्हणजे एक सहकार्य करायचं आहे आणि त्यांचा व्यवसाय हा जगभरात पोचवायचा आहे. सो एवढाच आपला उद्देश आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या स्थानिक व्यावसायिकांनाच प्रमोट करतोय. अ, भरपूर असे हे आता बघा, सिंधू कॉयर इंडस्ट्रीज युनिट तर हे कुडाळचं आहे, जी सिंग वस्त्र भांडार युनिट तर हे मेरठचं आहे, त्यामुळे आपण इकडे या ठिकाणी व्हिजिट केली नाही. कॅश्यू युनिट वरिवडे, तर असे हे भरपूर स्टॉल आहेत, पण आता सर्व बंद झाले. तर मंडळी, मी देवगडवरून मालवणला खास व्यापारी मेळाव्यासाठी इलेले, ज्या ठिकाणी आपल्या स्थानिक व्यावसायिकांचा ॲडव्हर्टाइजमेंट करूक मिळत या अपेक्षेने इलेलं आहे. पण या ठिकाणी माका वेगळा असा काय जाणवला नाही. फक्त आपले कुंभार समाजाचे जे स्टॉल होते मातीच्या भांड्यांचे ते एक वेगळा, पण त्याच्यानंतर खादीचे जे स्टॉल होते पण ते पण बाहेरच्या लोकांचे होते. आपल्याकडचे इकडचे लोकलचे जे स्टॉल होते ते बंद झालेले. माका उशीर झालो त्याच्यामुळे, तर त्यांनी त्या पॅकअप केल्याने होता. नंतर जास्त करून स्टॉल हे खाण्याचे होते आणि त्या खाण्याच्या स्टॉलमध्ये पण भरपूर बाहेरची माणसं होती, म्हणजे डोसा वगैरे, त्याच्यानंतर लोणच्यावाले, बाकी आईस्क्रीमवाले, बिर्याणीवाले हे आपल्याकडचे होते. बाकी बहुतेक बाहेरचे जे सर्व होते, त्याच्यामुळे तिकडे पण माका त्यांची व्हिडिओ काढण्यात काय इंटरेस्ट वाटलो नाही. अजून एका ठिकाणी गेलो म्हणजे एक समोरची लाईन होती, तर त्याच्यामध्ये पूर्ण इमिटेशन ज्वेलरी, लेडीजसाठीचे सर्व गारमेंट ह्यांची दुकानं जास्त होती. मसालेवाले पण क्वचित एखाद दुसरे होते, पण ते पण रेअर मिळाले बघूक. तर एवढं असं माका काय खास वाटलो नाही. तर तरी पण आता कदाचित माका उशीर झाल्यामुळे कदाचित ती सर्व दुकानं बंद झालेली असतील. तर ह्यो व्हिडिओ मी आता इकडेच एंड करतोय. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.